आपण पाहताय THE VIDARBHA NEWS, विदर्भाचा बुलंद आवाज. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून शेकडो महिला वंचित राहिल्यानं तीव्र संताप व्यक्त करण्यात येतो आहे. पोर्टल बंद असणं, ई-केवायसी प्रक्रियेत येणाऱ्या तांत्रिक अडचणी तसंच गेल्या 3 महिन्यापासून योजनेचा लाभ न मिळाल्यामुळं संतप्त झालेल्या महिलांनी तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला असून आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उबाठाचे नेते प्रकाश मारोटकर यांनी केलं. मोर्चामध्ये तालुक्यातील विविध गावांतील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. हातात फलकं आणि घोषणा देत महिलांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी वेळेत अर्ज भरूनही पोर्टल बंद असल्यानं किंवा ई-केवायसी पूर्ण न झाल्याच्या कारणावरून त्यांचे अर्ज प्रलंबित आहेत. काही महिलांना योजनेचा लाभ सुरुवातीला मिळाला असला तरी गेल्या 3 महिन्यापासून पैसे जमा झाले नसल्याचेही कार्यकर्त्यांनी सांगितले. यामुळे आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असून घरखर्चावर मोठा परिणाम होत असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. मोर्चादरम्यान तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करून सर्व पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळवून द्यावा, ई-केवायसी व पोर्टल संबंधित अडचणी त्वरित सोडवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनाचं नेतृत्व करणारे प्रकाश मारोटकर यांनी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे, मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पात्र महिलांना लाभापासून वंचित राहावं लागत आहे. येत्या 15 दिवसात सर्व महिलांना थकीत लाभ मिळाला नाही तर शिवसेना उबाठातर्फे तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी दिला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या महिलांचे हप्ते 3 महिन्यापासून रोखलेले आहे ते लवकरात लवकर सरकारने चालू करावे आणि ई-केवायसी पोर्टल आहे जे लवकरात लवकर सुरू करावं. त्यानंतर ज्या माझ्या लाडक्या बहीण आहेत त्यांना या योजनेचा, त्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशी मी सरकारला विनंती करते आणि माझ्या लाडक्या बहिणींना न्याय द्यावा ही विनंती करते.
मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो महिलांचे 3 महिन्याचे हप्ते लटकलेले आहे. ई-केवायसी करून सुद्धा त्यांना त्यांच्या खात्यात हप्ते जमा झालेले नाही आहे. तर काही महिलांचे ई-केवायसी व्हायचे आहे, पोर्टलच बंद करून ठेवलं. ई-केवायसीच्या पोर्टलवरती अनेक किरकोळ बाबी विचारल्या गेल्यामुळे तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. परंतु आज या लाडक्या बहीण सगळ्या 3 महिन्यापासून या हप्त्यापासून अनुदानापासून वंचित आहे, म्हणून आज तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी इशारा दिला, 15 दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचे हप्ते सर्वांना वाटप करण्यात यावे, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात 15 दिवसानंतर रास्ता रोको आंदोलन छेडू असा इशारा आज तहसीलदारांमार्फत आम्ही शासनाला दिला आहे.